आपण देश जनहितामध्ये आपण काय मेसेज देणार?
सर्वप्रथम भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्व भारतीयवासियांना आमच्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. आपण जवळपास एकशे चाळीस कोटीचा देश आहोत. जगामध्ये सगळ्यात जास्त तरुण लोकसंख्या आपली आहे आणि आपण जर या तरुण शक्तीचा वापर करून घेतला तर आपण संपूर्ण जगामध्ये अव्वल क्रमांकावर नंबर एकला येऊ शकू, याबाबत माझ्या मनामध्ये कुठेही शंका नाही. आणि आपण जर या संपूर्णपणे हा देश माझा आहे हे जर आपण सर्वात प्रथम मनामध्ये घेतलं आणि देशाला जर प्राधान्य दिलं तर आपण नक्कीच खूप मोठा विकास करू शकू आणि पहिल्या पाचमध्ये तर आपण नक्की जगामध्ये असणार आहे. तर मी पुन्हा आपल्या चॅनलच्या माध्यमातून मनमाडवासी, पूर्ण मनमाड डिव्हिजन आणि आपल्या संपूर्ण देशवासियांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांनी आपलं आरोग्य सांभाळावं आणि संपूर्ण देश निरोगी राहण्यास मदत करावी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आज इथे खूप छान कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमात सुद्धा आम्ही सांगितलं का पर्यावरणाचा संदेश हा आपण सर्वांनी मनापासून अंगीकारला पाहिजे. माझं गाव हिरवं राहील हे पाहिलं पाहिजे, परिसर हिरवा राहील हे पाहिलं पाहिजे, जेणेकरून या पृथ्वीचे आपल्यावर जे उपकार आहेत ते आपण थोडेसे परत फेडण्यासाठी काहीतरी मदत करू शकतो. आणि जितके जास्तीत जास्त झाडं लावता येईल तेवढे लावले पाहिजे. की शहर में नीम के पेड़ कम हो रहे हैं, शहर में नीम के पेड़ कम हो रहे हैं और घरों में कड़वाहट बढ़ती जा रही है. शहर में नीम के पेड़ कम हो रहे हैं और घरों में कड़वाहट बढ़ती जा रही है. जुबान में मिठास कम हो रही है और शरीर में शुगर बढ़ती जा रही है. जर हे आपल्याला टाळायचं असेल, शरीरात शुगर वाढू द्यायची नसेल तर जास्तीत जास्त लिंबाची झाडं लावा, देशी झाडं लावा आणि पर्यावरण चांगलं राखण्यासाठी मदत करा. हीच आपल्याला या प्रसंगी सर्वांना आवाहन करतो आणि सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.